वांग भाव 60 रुपये, पावटा भाव 50 रुपये, काकडी भाव 13 रुपये, चवळी भाव 40 रुपये, डांगर भोपळा भाव 10 रुपये, कोबी भाव 6 रुपये, राजमा भाव 70 रुपये, वांग भाव 60 रुपये, वांगी भाव 45 रुपये, कोबी भाव 6 रुपये, काकडी भाव 15 रुपये, वांग भाव 60 रुपये, घोसाळा भाव 40 रुपये, कोबी भाव 6 रुपये, लिंबू भाव 20 रुपये, टोमॅटो भाव 15 रुपये, चवळी भाव 40 रुपये, छोटे साईज टोमॅटो भाव 11 रुपये, चवळी भाव 40 रुपये, टोमॅटो भाव 18 रुपये, पावटा भाव 50 रुपये, घेवडा भाव 50 रुपये, टोमॅटो भाव 20 रुपये, घेवडा भाव 50 रुपये, टोमॅटो भाव 20 रुपये, दोडका भाव 45 रुपये, काकडी भाव 15 रुपये, 15 रुपये किलो काकडी, टोमॅटो भाव 20 रुपये.
नमस्कार.
काय गेलं पालेभाजी आज? मेथ्या काय झाल्या?
मेथ्या 20 ते 25 रुपये झाल्यात.
मेथीचे बाजार वाढले.
वाढले.
कोथिंबिरी?
कोथिंबिरी 10 ते 18 पर्यंत गेल्या.
10 ते 18.
हो हो हो.
शेपू?
शेपू 10 ते 13 रुपये.
10 ते 13. पालक?
पालक 10 ते 15.
10 ते 15.
हो.
चवळई?
चवळई 7 ते 12 रुपये गेली.
7 ते 12. कांदापात?
कांदापात 13 ते 15.
मुळा?
मुळा 12 ते 15.
12 ते 15. बाकी आपलं पुदिना, कढीपत्ता?
कढीपत्ता 10 रुपये गड्डी, पुदिना 10 रुपये गड्डी. आवक पण होती, आवक पण होती.
बाकी आवक कशी आहे?
जरा मोशी मार्केट यार्ड आणि पुन्हा बंद असल्यामुळे आपल्याकडे व्यापारी पण चांगले होते. मालाचा सेल पण खूप छान झाला आणि शेतकरी समाधानी झाले 2 रुपये बाजार भेटल्यामुळं. धन्यवाद.